आणि आपल्या महानगरपालिकेच्या अभियंता संघाने माझ्याविरुद्ध या ठिकाणी निषेध सभा घेतली. पण जिल्हा अधिकाऱ्यांचं एक पत्र आहे 16/11/2021चं, ज्या वेळेला महानगरपालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्यानंतर इथं कुठल्याही संघटनेच्या, कुठल्याही राजकीय संघटनेच्या सभा किंवा आंदोलन त्या ठिकाणी होऊ नये अशी परिपत्रक महानगरपालिकेने काढलेले आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तसं महानगरपालिकेने सुरक्षा विभागाला तसं पत्र दिलेलं आहे. आणि त्याचं संपूर्ण पेपर मी आयुक्तांना दिलेत की कालची जी सभा घेतली होती अभियंता संघाने ती बेकायदेशीर आहे, चुकीची आहे, जी अंगणात घेतली, तर पहिल्यांदा त्यांच्यावर पोलीस केस व्हावं अशी मी मागणी काल पत्र आयुक्तांना या ठिकाणी दिलं. आणि जे ह्या ठिकाणी सभा घेऊन आहे त्याचं परिपत्रक महानगरपालिकेतल्या बिनोडे साहेबांच्या सहीने आणि आयुक्तांच्या सहीने सुरक्षा विभागाला आयुक्तांच्या सहीने, तर कालची जी सभा आहे ती बेकायदेशीर त्या हिरवळी घेतलेली आणि त्यांनी कोणतीही परवानगी महानगरपालिका आयुक्त किंवा सुरक्षा विभागाची घेतली नाही. तसं काल मी पत्र दिलं. तर पहिली त्यांनी काम करत असताना ही त्यांची गंभीर चूक आहे, कारण मोदी साहेबांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि त्या हिरवळीत याच्यापुढं कधी सभा होणार नाही आणि त्या सभा त्यांनी घेतलं. तर त्यात माझी पहिली मागणी की जी अभियंता संघाची जी जेवढींनी भाषणं केलीत, जेवढी जेवढी निषेध केला, ती जागा चुकीची होती, नियमबाह्य होती, म्हणून त्यांच्यावर पहिली कारवाई करा अशी मी मागणी तिकडे केलेली. झाला विषय दिनांक 18/2/2022ला एक ठराव झाला होता की भैरटवाडी येथे पाण्याची टाकीचं उद्घाटन करावं. त्याच्यामध्ये सन्माननीय अजितदादा पवार, सन्माननीय बाळासाहेब थोरात, सन्माननीय चंद्रकांत पाटील आणि दत्ता बहिरट यांच्या उपस्थित करावं, हा जनरल बॉडीचा ठराव झालेला होता. आणि एकदा जनरल बॉडीचा ठराव झाला तर हा उद्घाटनाचा कार्यक्रम नगर सचिव मार्फत खात्याने घेण्यात यावा असा नियम आहे. तरी पाणी पुरवठा खात्याचे जगताप यांनी कोणाचीही परवानगी न घेता त्या ठिकाणी परस्पर त्या भागाचे आमदार शिरोळे यांच्या दबावाखाली येऊन त्या ठिकाणी अचानक एका दिवसामध्येच त्याचं उद्घाटन घेतलं. मी आदल्या दिवशी ह्याच इथनंच मी 5 वाजता त्यांच्याशी फोनवर बोललो, साहेब तुम्ही सन्माननीय दत्ता बहिरट यांना सन्मानाने त्या ठिकाणी उपस्थित बोला, आमचं म्हणणं काय नाही. पण त्या जर कार्यक्रम बघितला तर तो पूर्णपणे भाजपमय कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये कुठेही विरोधी पक्षाची बोर्ड नव्हते, बॅनर नव्हते, पोस्ट आणि कुठली कार्यपत्रिका नव्हती. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर टाकून त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटनाचा कार्यक्रम धरला, तो होता 3 वाजता. मग आम्ही मी आदल्या दिवशी फोन केल्यानंतर जगताप साहेबांनी माझ्याशी फोनवर बोललं पाहिजे होतं, माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुठेही मला गृहीत धरलं नाही. आणि आम्ही ह्याच इथूनच आम्ही 11 वाजता दत्ता बहिरट यांच्या उपस्थित त्या ठिकाणी भूमिपूजन करणार, आपलं उद्घाटन करणार टाकीचं असं जाहीर केलं. ज्या दत्ता बहिरटांनी ती जागा उपलब्ध व्हावी त्यासाठी प्रयत्न केले, त्या सोसायटीची जागा उपलब्ध केली आणि तिथल्या नागरिकांना चांगलं स्वच्छ पाणी आणि प्रेशरने मिळावं ह्यासाठी गेली 10 वर्ष त्यांनी 4 कोटीपेक्षा जास्त निधी ते नगरसेवक असताना उपलब्ध केला, त्याचं लॉकिंग करून घेतलं आणि सातत्यानं 10 वर्ष त्यांनी पाठपुरावा केला. आणि अचानक आमदार शिरोळे त्या ठिकाणी माननीय अजितदादांचं भूमिपूजन नाव टाकून त्या ठिकाणी बहिरटांना आणि तो जनरल बॉडीचा ठराव जो होता तो कुठल्या अधिकाऱ्यांनी त्याचा विचार न करता अचानक जे धरलेलं होतं उद्घाटन त्याला आमचा विरोध होता. आणि ज्यावेळेला मला सन्मानाने त्या ठिकाणी बोलवलं होतं, पहिल्यांदा त्या ठिकाणी बंदोबस्त आलेले पांढरे हे पूर्णपणे भाजपमय झाले होते आणि त्यांनी मला अडवलं. अडवायची काय गरज नव्हती, माझ्याबरोबर 10-20 कार्यकर्ते नेहमी असतात, मी कुठे गेलो तरी ते माझ्याबरोबर असतात, मी त्यांची कामं करत असतो, ते बरोबर फिरत असतात. त्यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी मला अडवलं. अडवायचं तर त्यांना काही अधिकार नव्हता. मी त्यांना पत्र मागितलं की रवी धंगेकरला अटक करा किंवा अडवा किंवा काय करा हे दाखवा. त्यांच्याकडे कुठलंही पत्र नव्हतं. महानगरपालिकेने त्यांना 3 वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, ह्याच्यासाठी फक्त तुमचा बंदोबस्त हवा. आम्ही तिथं येणारे जाणारे ह्याचा कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता. त्या पोलीस अधिकारी पांढरे साहेबांनी वैयक्तिक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकाऱ्यासारखं त्या ठिकाणी काम केलं आणि ह्याच्यामध्ये जाणून बुजून मोहन जोशी असतील, बालगुडे असतील यांना मारहाण केली. त्यानंतर मी तिथं बोलत होतो अधिकाऱ्यांशी की तुम्ही ह्या लोकांना का सांगत नाही की ही लोक प्रतिनिधी आहेत, का तुम्ही यांच्याशी आम्हाला का अडवताय? ह्यातला कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी त्या ठिकाणी मी जे बोलतोय ह्याचं माझ्याशी बोलण्यासाठी कुठला अधिकारी आला नाही. आणि त्याच वेळेला आपल्या चॅनलचे पत्रकाराला मारहाण करत असताना मला दिसली आणि त्यावेळी एक कार्यकर्ता जागा झाला आणि माझ्या तोंडून चार शब्द त्या अधिकारी रोज गेले गेले असं नाही गेले, पण ती माझी कार्यकर्ता एक भावना होती. आणि माझ्यासमोर जर कार्यकर्त्यांना मारहाण करतात, माझ्यासमोर पत्रकारांना मारतात, तर ही लोकशाही कुठं पोचली? आणि जर असे जर पत्रकारांना मारत असतील, कार्यकर्त्यांना मारत असतील, तर मी लोकप्रतिनिधी म्हणून जे माझ्याबरोबर आले, जे माझ्यासाठी आलेले कार्यकर्ते, पण हा पोलिसांचा जुना प्लॅन आहे की माझ्यावर गुन्हा दाखल करायचा, माझ्यावर मोठी कारवाई करायची, मला महिना 2-3 महिने जेलला कसा बसेल याची व्यवस्था करायची, हा जुना त्यांचा प्लॅनिंग आहे. पण मी एक कार्यकर्ता आहे नात्याने आज तुमच्या माध्यमातून सांगतो की माझ्यावर कुठली कारवाई करा, मला 2 महिने 3 महिने जेलला बसवा, 10 वर्षे बसवा, कारण सातत्यानं मी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी ह्याच सभागृहामध्ये माननीय निंबाळकर साहेब यांनी ज्यावेळेला 30 कोटीचं उधळून लावण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निंबाळकर साहेबांशी बोललो आणि निंबाळकर साहेबांनी चुकीची उत्तर दिल्यामुळे त्यांच्यावर आमचा वाद झाला आणि पण वाद झाला ते 30 कोटी वाचले. मी 15 दिवस जेलला गेलो तर दुःख नाही, पण पुणेकरांचे 30 कोटी वाचवण्याचं काम मी केलं. आत्ता म्हणल्याप्रमाणे माननीय भैरट साहेबांनी ज्या पद्धतीनं त्या सगळ्या टाकीचं काम केलं, सगळे उघड्या डोळ्यांनी बघत होते आणि आम्हालाही मारहाण करत होते, आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करत होते, आम्हाला अडवत होते. अडवायची तर काय गरज नव्हती, शेवटी लोकप्रतिनिधी तो कधी येणार आणि कधी जाणार. पण पोलिसांनी ज्या पद्धतीनं ते प्रकरण हाताळलं ते प्रकरण भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने आणि त्यांच्या आदेशानुसार पांढरे साहेबांनी हाताळले, त्यामुळे त्यांचा मी मनापासून निषेध करतो. आणि माझ्या हातनं ही ज्या शिवीगाळी झाली असेल ती कार्यकर्त्यांची भावना होती, ती पत्रकाराला मारहाणीची भावना होती, आमच्या नेत्यांना मारहाणीची भावना होती, त्या भावनेतून घडलं आहे. पण मी महानगरपालिकेत 30 वर्ष जरी काम केलं आणि जरी काय वाद झाले तरी दुसरे माझे काय वैरी नाही. पण पवार साहेबांनीच हे जगताप साहेबांनी पाणी पडलं हे उद्घाटन कायदेशीर घेतलं नाही, त्यांच्या बघून मला ह्याच्यापेक्षाही कडक कारवाई करतील असं मला वाटतं आणि ते माझ्या डोक्यामध्ये त्यांनी भरवलेच आहे. पण मी काय घाबरणार नाही, वेळ पडली तर मी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केलेल्या कारवाईचं मी समोर जायला तयार आहे. आणि शेवटी पुणेकर हे माझ्या प्रत्येक वेळी पाठीशी आहे आणि मी ज्या ज्या वेळा माझ्यावर अन्याय होईल तो पुणेकरांवर अन्याय होईल, तो माझ्यावर होणार नाही. मी पुणेकरांचा कार्यकर्ता आहे, पुणेकरांचा लोकप्रतिनिधी आणि 30 वर्षामध्ये माझ्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल झाले आणि मी जरी भांडलो असेल पण ते समाजाच्या हितासाठी भांडलो, कार्यकर्त्यांच्या हितासाठी भांडलो. माझ्या वैयक्तिक भांडणासाठी मी आयुष्यामध्ये कधी पोलिसांशी किंवा पत्रकार आपलं प्रशासनाशी भांडलो नाही. कारण आज ह्या उद्घाटन घेताना जगताप हे घेऊ शकत नाही. नगर सचिव खात्यामार्फत याची पत्रिका निघती, तसे निमंत्रण जातात आणि हा ठराव रन होतो. तर त्यांनी जी घेतलेली उद्घाटन हीच चुकीचं होतं आणि कायदेशीर कारवाई जगतापासून झाली पाहिजे.
असं तुम्ही आरोप करताय आमदार साहेब, पण मग याच्यासाठी तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली का? याच्याबद्दल गुन्हा दाखल होतोय का?
2 दिवसापूर्वी मी आणि आमचे मोहन जोशी असेल, बालगुडे असेल, वीरेंद्र किरड असेल, आम्ही आयुक्तांकडे त्याची तक्रारी दिली. नुसती तक्रार दिली की पत्रकाराला मारहाण करणारे फोटो बी दिलेत, कार्यकर्त्यांना मारहाण करणारे फोटो बी दिलेत आणि मला अडवायचा तर प्रश्नच येत नाही. मला ज्या पद्धतीने अडवलं ती पद्धत लोकशाहीला घातक आहे. एक लोकप्रतिनिधी, एक आमदार या नात्याने त्यांनी मला आज सोडवायला पाहतो. मला माझ्या घरी गेल्यानंतर मला पत्र आलं होतं की पोलीस आयुक्तांशी केला पाहिजे. ज्या पत्रकाराचे माईक तोडला, वायर तोडली, तुमच्या ह्याच्यामध्ये मी बघितलं, तुमच्या चॅनलमध्ये अख्ख्या जनतेने बघितले. अशा पद्धतीने जर मारहाण होत असेल तर लोकप्रतिनिधी आणि जे आपल्या संस्था आहे पत्रकारांची, त्या संस्थेला बी घातक हा विषय हा माझ्या एकट्याचा ही ज्या पद्धतीनं ही आता आलेली ही रूढ भारतीय जनता ही नस्तेनाबूत जर नाही केली तर लोकशाहीचा शेवट अंत होईल असं चित्र उभं कालच्या उद्घाटनानिमित्त दिसलेलं आहे, त्याचा निषेध करतो.
नाही नाही, तुम्ही म्हटले की तुम्हाला भीती आहे की तुम्हाला अटक करतील, आतमध्ये टाकतील, मग ही भीती कसली म्हणजे त्यांना?
सातत्यानं माझं वाढते लोकप्रियता आणि पुणेकरांनी गेली 30 वर्षे मला सातत्यानं मदत केली, मला नगरसेवक केलं, आमदार केलं, भविष्यामध्ये मला अजून काहीतरी देतील ही त्यांना भीती वाटते. म्हणून माझ्यावर जे आत्ता गुन्हे आहेत हे सगळे आंदोलनाचे गुन्हे आहेत, ते प्रत्येक वेळा राजकीय गुन्हे करून 353वर नेलेले आहेत. कालची शिवी काय 353 हा होत नाही, एखादी शिवी दिली तर त्याची नोटीस दिली जाते, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही होत 353चा. पण हा 353चा गुन्हा हा जाणून बुजून केलेला आहे. शिवी दिलेला कायदा काय सांगतो की एक नोटीस देऊ शकतो आपण, पण 353 मी सरकारी कामात अडथळा नाही केला, सरकारी कामातला मी प्रतिनिधी आहे आणि मी ते निमंत्रक आहे, त्यामुळे मी काय सरकारी कामात अडथळा करणार, कारण सरकारच्या बाजूनेच मी होतो. त्यामुळे चुकीच्या पद्धतीची ही कलमं टाकलेली आहेत. ही कलमं भारतीय जनता पार्टीच्या आदेशाने माझ्यावर कलमं आलेली आहेत, त्याला मी काय घाबरत नाही, त्याला काही भीक घालत नाही, जे काय व्हायचं ते होऊ द्या, त्याला मी समोर जाईन, कारण लोकशाहीमध्ये शेवटी जनता ठरवते आणि यांचा काय लय दिवस हा काळ राहणार नाही हुकुमशाहीचा. माझ्या मतदारसंघातले 15 कोटी सचिवाच्या मार्फत चंद्रकांत पाटलांनी काढून नेले आणि शिवाजीनगरला 5 कोटी दिले आणि पर्वतीला 10 कोटी दिले. ही लोकशाहीवर केलेला अन्याय आहे. माझे मतदार हे माझ्यावर अन्याय करा, पण माझ्या मतदारांवर अन्याय करू नका. ही सातत्यानं गेली की 8 महिन्यापासून हे लोक मला त्रास देतात. माझं जी कामं चाललीत ती कशी अडवता येईल, धंगेकरला कसं ह्याचं लोकांना अडचणीत आणता येईल, लोक कशी याला शिवाय देतील, ह्याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतात. पण जनता उघड्या डोळ्याने बघते, ते मला न्याय जे द्यायचा तो देतीलच. कारण आज पायाभूत सुविधासाठी मीच पोलीस आपले आयुक्त खैरनार साहेबांना घेऊन पाहणी केली. बाजीराव रोडवर खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज रस्त्यावर गेली 5 वर्ष पाणी वाहत आहे, वरती स्वच्छ पुणे सुंदर पुणे लिहिलं आहे आणि 5 वर्ष त्या ठिकाणी पाणी वाहत आहे, ह्याची पाणी सकाळी आम्ही केली. पण सातत्याने जनतेसाठी मी अधिकाऱ्यांशी भांडलो तर ती तात्पुरती भांडणं असतात, तो एक राग असतो, पण ते कायम आमची काही दुश्मनी नाही, माझी त्यांच्याबरोबर दुश्मनी नाही, त्यांची माझ्याबरोबर नाही. पण आता ज्या पद्धतीने आता हे राजकारण चाललंय हे दुर्दैवी राजकारण.
मग तुम्हाला
अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही शिवीगाळ करू नये, जसं मागच्या वेळेस चप्पल फेक झाली ते शिवीगाळ करू नये.
तुम्हाला आगामी लोकसभा निवडणुकीपासून दूर ठेवायचा कट रचला जातोय का?
हा सगळा प्लॅन आहे का?
षडयंत्र आहे का?
बघा आता शेवटी एखाद्याच्या कानपाडात जर मारली तर तो माणूस काय करणार? ऐकून घेणार आहे का? नाही घेणार. माझ्या कार्यकर्त्यांना मारलं मी ऐकून घेणार का? नाही घेणार. माझ्यासमोर एखाद्या पत्रकाराला मारलं मी ऐकून घेणार का? नाही घेणार. शेवटी एक कार्यकर्ता जागा होतो. बघा तुम्ही, एखाद्या आपण गाडीवर धक्का लागला तर एखाद्या शिवी देतो, आपण लगेच देतो. आपण म्हणत नाही मी पत्रकार आहे, मी आमदार आहे, मी खासदार आहे. ही रिॲक्शन असते आणि ही रिॲक्शन ही तात्पुरती होती. त्यांची आणि माझी काय भांडणं नाहीत. ही काय ते मला आणि जगतापांचा बांधाला बांध रेटायचा नाही. उद्या मला त्यांच्या टेबलवर जायचे, आज मी जायचे, माझी कामं आहेत, मी जाणारच आहे. त्यामुळे त्यांचा तो वाद माझा तेवढा तात्पुरता होता आणि तो जनतेचा राग होता. आणि ह्या पद्धतीने पोलिसांनी हातामध्ये जे घेतलंय आणि चुकीच्या पद्धतीने जिथं काम दिसतं तिथे एक कार्यकर्ता म्हणून बोलतो आणि त्यावेळेला तो जी प्रसंग उद्भवतो त्यावेळेला ती रिॲक्शन होती, ती काय जाणून बुजून रिॲक्शन नव्हती. आणि शक्यता मी गोड बोलतो असं लोकांना माहिती आहे, पण कधीतरी होतं. आता ते शेवटी जनतेसाठी करावं लागतं.
नाही नाही, प्रश्न तो नाहीये.
याचा खेद वाटतोय का? माफी मागणार आहे का?
प्रश्न हा आहे की या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला निवडणुकीपासून बाजूला ठेवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे का?
खरं तर आजची 353 करणं चुकीची, ह्याच्यामध्ये 353 बसतच नाही, कारण सरकारी कामाचा विषय येत नाही, कारण मी लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे मला आज जायला कोणी अडवू शकत नाही. मला अडवलं का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तुमच्या सगळ्या चॅनलनी बघितले की मलाच का अडवत होते, मला आजही कळत नाही. आणि 353 दाखल करणं हा माझ्यावर येतच नाही, कारण मी एक शिवी दिली, मी काय मारहाण केली का? नाही. शिवी दिलेली ते काय सरकारी कामात अडथळा होता असं होत नाही. आणि मी तिथे निमंत्रित आहे आणि निमंत्रणाला कोण सरकारी, मी कशाला अडथळा आणेन?
याचा खेद वाटतोय का? माफी मागणार आहे का?
मला खेद, मी मला हे मला काय त्या जगतापांनी मला तक्रार केली म्हणून 353 नाही आली. ही पोलिसांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या सांगण्यावर न केली, त्यामुळे मला खेद वाटत नाही, मला त्याचा आनंद वाटतो, मी स्वागत करतो. त्यांनी माझ्यावर काय करू द्या, मी त्याला समोर जायला तयार आहे. त्यांना ज्या ज्या त्यांच्या संस्था आहेत, ज्या ज्या माझ्यावर ते आक्रमक करणार आहेत, तर त्याला मी पूर्वी 30 वर्षापासून समर्थ आहे. माझा लढा कायमच चालू आहे. मला अनेक लोकांनी ह्याच्या मागच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्रास दिला आणि आजही देतात, तर मी सक्षम आहे. कारण शेवटी पुणेकरांनी मला माझ्या पाठीवर हात वर्षानुवर्ष ठेवला आहे. ज्या दिवशी माझ्यावर गुन्हा दाखल होतो त्यावेळेला मी आमदार झालो. आता पुढं काय होईल सांगता येत नाही.
माफी मागणार नाही, माफी मागणार नाही, माफी मागणार नाही, माफी मागणार नाही तुम्ही असं कार्यकर्ता.
शेवटी लोकांना माहिती आहे की मी जनतेसाठी भांडतो. कोण पत्रकाराला मारले, पहिले पोलिसांवर गुन्हा होऊ द्या, मग मी माफी मागतो.
आमदार साहेब,
मुरलीधर मोहोळ असं म्हटले की तुमच्या डोक्यामध्ये हवा गेलेली आहे एक वर्षभरामध्येच, अशी तुम्ही शिवीगाळ केलेली आहे त्यावरती. ते पण इच्छुक आहेत लोकसभेसाठी.
ते स्टँडिंग नाही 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 नाही, माझ्या डोक्यात हवा पूर्वीच गेली. समाजाच्या कामासाठी, जनतेच्या कामासाठी 30 वर्षापूर्वीच हवा गेली आणि ती हवा टिकून आहे. जनतेसाठी रस्त्यावर काय मिळणार आहे मी? शेवटी ही जनतेचा प्रश्न असतो. आज महानगरपालिकेत रिटायर अधिकारी पाठवा त्याला टेबलवर, त्याचंही काम होत नाही. अशी परिस्थिती आहे. इथे एवढ्या चकरा मारायला लागतात लोकांना, जनतेला लोकप्रतिनिधी जायची का वेळ येते? तर लोकप्रतिनिधी याच्यासाठी जावं लागतं. हे जर कामं नीट करत असतील तर जनतेपुढं लोकं गेली नसतील लोकप्रतिनिधींकडं. हे कामं करतात का? टेबलवर आत्ता आहेत का कोण बघा. आणि मग जनतेने काय किती दिवस यांच्या इथं जायचं? 30-30 कोटीची बोगस त्यांनी टेंडर काढायचे आणि दुसऱ्या त्याच वर्षी जलपर्णी वाहून जाते. 30 कोटी पुणेकरांचे वाचले, झालं माझा गुन्हा, पण पुणेकरांसाठी 30 कोटी वाचले ना, हा महत्त्वाचा भाग आहे. मी 15 दिवस जेलला गेलो, सत्य आहे. आणि अजूनही मला जायची वेळ, मी ते बॅग घेऊन आलोच आहे. कधी नेत्यात बघतो, बॅगच घेऊन आलो मी. आता मी निघालोच, माझं काय नाही. मी शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि 30 वर्ष लढूनच मी सभागृहात गेलो वरच्या. आणि त्यांना जेवढा मला त्रास द्यायचा तेवढं दिला तर मला काय हरकत नाही, कारण मला तेवढी शक्ती परमेश्वराने जनतेने दिलेली. आणि कालची 353 हा त्यांचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राला मी पुढे जाईल. त्यांनी मला, मी आज आव्हान करते, आत्ता नेऊन मला जेलला वाचव, मी समोरच आहे.
नाही, तो विषय
तुम्ही आत्ता म्हटलात की पोलीस कार्यकर्त्यांना मारहाण करत होते, पत्रकारांना करत होते. मग पोलीस मारहाण करत होते, मग तुमच्यातला कार्यकर्ता जागा झाला, त्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना सोडून महापालिकेच्या अधिकाऱ्यावर का राग काढला?
मी पोलिसांवर बी कारवाई करा मागणी केली. मी त्या जागेवर निषेध केला पोलिसांचा, त्या जागेवर केला. तुमच्याकडे कोणाकडे तर बाईट असेल माझी. पोलीस हे भाजपच्या ताटाखालचे मांजर हे मी तिथं बोललोय, तुम्ही सगळे होता तिथं. आणि मग जो महानगरपालिकेचा अधिकारी बेकायदेशीर काम करत होता त्याला नाही बोलला तर ज्यांनी हे काम केलं, हे चुकीचं काम केलं, हे बोलायला नको का? त्यांनी जर हा ठराव रन केला असता तर हा विषय झाला नसता. आणि आदल्या दिवशी 5 वाजता मी फोन केला त्यांना, मला कॉन्टॅक्ट बी नाही केला. आम्ही त्याच वेळेला म्हणलो की सन्मानाने दत्ता बहिरटांना तिथं बोला, आमचा विषय संपला. ज्यांनी कष्ट केलं, रात्रंदिवस केला, 4 कोटीपेक्षा जास्त बजेट लॉकिंग करून त्यांनी काम चालू केले. तुम्ही यायचं नारळ फोडायचा काय संबंध? ही कुठली पद्धत? आणि आज जनरल बॉडीचा ठरवलं जर त्यांना जर माहितीच नसेल, कालच्या ह्याच्यामध्ये त्यांनी कुठेतरी विधान केलं की हा आम्ही नाही, नगर सचिवांनी कार्यक्रम घेतला पाहिजे. सकाळी एक त्यांची हे वाचली मी, चौकट वाचली की हा नगर सचिवांचा कार्यक्रम आमचा कार्यक्रम नाही. त्यांनी आयुक्तांना तिथे त्या सभेतनंच विनंती केली की आमच्याकडे आणू नका, कारण ती सिस्टीम त्यांची नाहीच आहे. आणि जगतापांनी ते स्वतः काल कबूल केले, मीच वर्तमानपत्रात वाचलं. मग नगर सचिवांनी जर आयुक्तांनी हा रन करायला होता, मग ही चूक कोणाची? जर चूक तुमची तुम्हीच मान्य करता आज वर्तमानपत्रामध्ये, तर मग त्यांनी हे करायच नव्हतं पाहिजे ना. मग 5 वाजता मी फोन केला, तर मला मी एक आमदार नात्याने फोन केला तर त्यांनी मला भेटायला होतं, साहेब असं ना असं ना असं नाही, आम्ही चर्चेतून हा विषय मिटला असता. आमचं एकच त्या पत्रकार परिषदेमध्ये एकच म्हणणं होतं की तुम्ही सन्मानाने दत्ता बहिरटांना बोललं, त्यांनी काम केलं, एवढंच माझं म्हणणं होतं. याच्या पलीकडे काय म्हणणं नव्हतं. पण 353 ही जाणून बुजून केली. संजीव ठाकूरांचा राग पोलिसांच्या मनात आहे, नेत्यांच्या मनात आहे, पण मी काय गप असणार नाही, माझं तोंड पण गप बसू शकत नाही. माझे हातपाय बांधून मला कुठं नेऊन टाकतील त्याचं जाऊ द्या, पण माझं तोंड सातत्यानं रस्त्यावर बोलणार, लोकशाहीमध्ये बोलणार, पुणेकरांच्या वतीने बोलणार. आणि माझ्यावर जे जे गुन्हे आजपर्यंत झालेत ते समाजाच्या समाजावर अन्याय होत असताना माझे गुन्हे झालेत आणि जे झालेत हे जाणून बुजून झालेत. कालचा शिवीगाळीचा 353 हा विषय जातच नाही, पण त्यांनी तो केला आणि तो ठरवून केला. तर मी त्यांच्या त्या ह्याचं स्वागत करतो, मला काय दुःख नाही, पण मी लढणार त्यांच्याबरोबर.
कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत तुम्ही आयुक्तांशी बोलला का?
मी आयुक्तांची आज 11 वाजता वेळ घेतली होती, पण त्यांनी मला 3 वाजता दिली. मी त्यांना मी त्याच्या अगोदर 8 दिवस बहिरट साहेब आम्ही आयुक्तांना भेटलो होतो, तुमच्या माहितीकरता सांगतो, तसं पत्र दिलं होतं की साहेब हा तुम्ही जनरल बॉडीचा ठराव रन करा. आयुक्तांनी बी चर्चा केली नाही, मी स्वतः गेलो होतो, आयुक्तांनी बी चर्चा नाही केली, परस्पर त्यांनी उद्घाटन जाहीर केलं. आयुक्तांनी आम्हाला बोलावलं पण लोकप्रतिनिधी म्हणून पत्र दिलं, आमच्याकडे पत्र आहे त्याचं. आयुक्तांना बी पत्र दिलं होतं 8 दिवसापूर्वी. आम्ही
आमदार साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे, तुमचा तो मतदारसंघच नाही, तुम्ही कसब्याचे आमदार आहात, तिकडे जायची काय गरज काय?
अहो हा दत्ता भैरटांचा ठराव आहे साहेब, ते असं म्हणू शकतात का? पुण्यातल्या सगळ्या उद्घाटनाला मला पत्र आहे त्यांचं निमंत्रण म्हणून साहेब. आणि कुठलंही उद्घाटन झालं मोठं तर सगळे लोकप्रतिनिधी बोलवतात. हे तुम्ही बघा परत एकदा विचारा, त्यांचं वाक्य असेल तर मला ऐकवा परत.
आमदार साहेब, तुमच्या व्हिडिओ शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
आयुक्त साहेबांना पत्र दिले,
मागच्या महिन्यात भाजपच्या आमदारांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला
आयुक्तांना दिलेलं.
हा बघ, या आयुक्तांना पत्र दिलं होतं, जनरल बॉडीचा ठराव तुम्ही रन करा, या आयुक्तांना पत्र दिलं होतं आम्ही. ह्याच्यामध्ये आयुक्तांना स्वतःला पत्र दिलं होतं, दत्ता भैरटांनी स्वतः उपस्थित होतो.
मागच्या महिन्यामध्ये सुनील कांबळेंनी एका पोलीस कर्मचाऱ्याला थोबाडीत मारली होती, ते सगळा व्हिडिओ होता, तुम्ही तिथं होता, त्याच्यावर काय कारवाई झाली का? ते जो पोलीस माणूस
नाही, त्यालाच जोडून एक प्रश्न असा आहे की तुमच्या शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तुम्ही शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
तेव्हा 353 दाखल का नाही झालं?
मागच्या महिन्यात दिलीप कांबळेंनी पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. पुण्यातले दोन्ही आमदारांचं हे कृत्य जे आहे ते राजकारणाची प्रतिमा मलिन करते असं वाटत नाही का?
बघा आता त्या दिवशी सुनील कांबळेंनी एकाला मारलं नाही, 2 लोकांना त्या ठिकाणी मारलं. राष्ट्रवादीच्या एका डॉक्टर सेलच्या डॉक्टरांच्या 2 कानाखाली वाजवले, मी तिथं होतो. आणि त्यानंतर पोलीस बंदोबस्त होता, त्याच्या कानफडात मारले डायरेक्ट का. आणि कानफडात मारल्यानंतर कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्यांनी निषेध केला नाही. एक आपण बघितलं असेल, एक वर्षापूर्वी बालगंधर्व रंगमतीमध्ये वैशाली नागोडे ज्या आमच्या 2 तालुक्याच्या अध्यक्ष आहेत, महिला अध्यक्ष राष्ट्रवादीच्या, त्यांना कानफाडीत मारताना आपल्याकडे फोटो आहे, तेव्हा बी निषेध केला नाही. महिलांना मारलं त्यांनी, त्याच्यामध्ये जे जे आरोपी होते त्यांना अटकसुद्धा नाही केली. त्यांच्यावर कलमं कुठली टाकली, किरकोळ टाकली. बरोबर हा विषय. ह्याच्यामध्ये रोज भारतीय जनता पार्टीचे अन्याय करतात लोक. आज तुम्हाला सांगतो, इथले टेंडर सेट करण्यापासून तर सगळ्या गोष्टी इथं चालतात. सुरक्षेचं टेंडर आहे, तुमचं नॅपकिनचं टेंडर आहे, त्याच्यामध्ये खासदार आमदाराची तर भांडणं झाले त्या 1 कोटीच्या टेंडरवरनं. तुम्ही तुमच्याकडे आलं का नाही काय माहीत नाही, मग यांची टेंडरवरनं इथं भांडणं असतात. आज महानगरपालिकेमध्ये 2 वर्ष होऊन गेलं, महानगरपालिका सगळे नगरसेवक नाही आहेत, तरी आपल्याकडे टेंडर अ ब कडं निघायची पद्धत अजून रन चालली. म्हणजे आयुक्त कुठल्या दिशेने काम करतात हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हे तिजोरी चालण्यासाठी सगळ्यांचे दरवाजे उघडे करून आज सुरक्षेच्या टेंडरमध्ये आमदारांचे फोन, खासदारांचे फोन, मंत्र्यांचे फोन, त्यांचेच कार्यकर्ते, कुठलंही टेंडर बघा त्यांचे जण इथले माजी नगरसेवक घेऊन फायली आयुक्तांच्या पुढे घेऊन येतात. अशी ह्या महानगरपालिकेची परिस्थिती आहे. आणि तिथं कोणी बोलायचंच नाही का? आणि बोलन त्याच्यावर असे गुन्हे दाखल करायचे का? रोज आयुक्तांना नाही, यांना शिव्या देतात महानगरपालिकेत माजी नगरसेवक घेऊन. माझ्याच गुन्हा दाखल झाला, चला माझं काय नाही, पण अनेक लोकांना शिव्या देतात, रोज शिव्या खातात.
नाही, पण
आणि
मग आयुक्तांच्या विरोधात तुम्ही पत्र लिहिणार आहात का मुख्यमंत्र्यांना?
एक न्याय त्यांना आणि एक न्याय आयुक्तांच्या बदलीची मागणी करणार का तुम्ही?
मी आत्ता आयुक्तांना 3 वाजता भेटणार आहे. पहिलं पत्र की कालची सभा ही बेकायदेशीर, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही, दुसरा विषय असा आहे की तुम्ही दोघंही आमदार आहात, एका आमदाराला एक न्याय आणि एका आमदाराला एक न्याय, तुम्ही पोलीस आयुक्तांना भेटणार नाही?
नाही.
मी पोलीस आयुक्तांना परवाच भेटलो. मला एकच न्याय मिळू शकतो की माझ्यावर कारवाई, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही, माझ्यावर कारवाई होणार हे सिद्ध झालेलं होतं. मी परवाच सांगितलं की माझ्यावर कारवाई होणार आहे. शेवटी कार्यकर्त्याचा उद्रेक होतो आणि ज्या पद्धतीनं बेकायदेशीर काम करत असताना आपण त्याला अडवलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी बेकायदेशीर काम नव्हतं, त्याला कानपडा बसली पोलिसांनी सनसनीत, त्याचं काय नाही, त्याला माफ आहे, मला माफ नाही.
म्हणजे धंगेकरांना सगळी भाजप घाबरली असं म्हणायचं का?
ते पहिलीच घाबरले, ती काय आज नाही, नवीन नाही घाबरली. तुम्ही निवडणुकीत बघितली, सगळीच घाबरली.
Thank you.